आणि आता चक्रीवादळासंदर्भातील सर्वात मोठी बातमी आहे. मान्सूनचे वारे परतीला लागले असले तरीही परतीचा प्रवास शांतपणे होणार नाही. बऱ्याच भागांमध्ये पाऊस परतताना धुमाकूळ घालणार असल्याचा प्राथमिक अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. गेल्या 2 आठवड्यांपासून राज्यात मुसळधार बरसणारा पाऊस आता धुमाकूळ घालत आहे आणि मराठवाड्यात या पावसामुळं होत्याचं नव्हतं झालंय. पॅसिफिक महासागरात तयार झालेलं चक्रीवादळ त्यासाठी कारणीभूत ठरलं असून बंगालच्या उपसागरावर देखील त्याचा परिणाम झालाय. त्यामुळे बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची प्रणाली आणखी तीव्र होत असल्याचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. हा अंदाज खरा ठरल्यास राज्यात आणि प्रामुख्याने विदर्भात मोठं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते. पॅसिफिक महासागरात टायफून हे चक्रीवादळ घोंगावत आहे. या चक्रीवादळाला रागासा असंही म्हटलं जातंय आणि यावर्षीचं ते जगातील सर्वाधिक तीव्र वादळ आहे. त्याचा परिणाम बंगालच्या उपसागरावर होत आहे. बंगालच्या उपसागरात आधीच एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. त्यात आता आणखी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याचा प्रभाव ओडिसा, आंध्र प्रदेशसोबतच विदर्भावर होणार असून पावसाचा जोर आणखीन वाढण्याची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यातही पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात आधीच मुसळधार पावसानं धुमाकूळ घातलाय. शेतकऱ्यांचे उभे पीक या पावसाने नाहीसे केलेत. दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाची प्रणाली आणखीन तीव्र झाल्यास विदर्भाला त्याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. हवामान अभ्यासकांच्या माहितीनुसार पॅसिफिक महासागरात तयार झालेल्या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरावर त्याचे परिणाम दिसून येत आहेत. अप्रत्यक्षपणे हे चक्रीवादळ परिणाम करत असून त्यामुळे बंगालच्या उपसागरात तयार झालेली कमी दाबाची प्रणाली आणखीन तीव्र झाली तर राज्यावर त्याचे परिणाम दिसून येतील. दरम्यान महाराष्ट्रात सध्या मान्सून परतीच्या प्रवासात आहे. मात्र या परतीच्या प्रवासातही मान्सूननं धुमाकूळ घातलाय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात त्याचे परिणाम दिसून येत आहेत. तर आता देखील ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याचा अंदाज आहे. विदर्भावर त्याचा सर्वाधिक परिणाम होणार असून अमरावती, गडचिरोली, गोंदिया या विदर्भातील शहरांसह ठाणे, मुंबई, पालघर, नाशिक, पुणे घाटमाथ्यावरील क्षेत्र, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. या पावसामुळं आणखी नुकसान होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे.